shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 डिसेंबर, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ आज शनिवारी 10:29 होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती 1 डिसेंबरला सकाळी 11:51 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या 1 डिसेंबरला म्हणजेच उद्या रविवारी साजरी करायची आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव, माता गंगा यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. याशिवाय या दिवशी पवित्र नदी स्नान करून पितरांच्या आत्म्यांना नैवेद्य दाखवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ह्या काही सेवा करत असतो. या कार्तिक अमावस्येचे व्रत अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. जी पण व्यक्ती अगदी शुद्ध मनाने हे व्रत करते त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात. तसेच जर पत्नीने या कार्तिक अमावस्येचे व्रत केले तर तिच्या पतीला दीर्घ आयुष्याचे वरदान मिळत असते. कार्तिक अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, प्रत्येक कामात यश मिळेल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. तसेच या अमावस्येचा प्रारंभ आज शनिवारी सकाळी झालेला आहे, तर तुम्ही आज दुपारून सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण आज सुद्धा अमावस्या जी आहे तर ती असणार आहे. पिंपळाचे झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने अनेक फायदे आपल्याला होतात असे देखील मानले जाते.
तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. आणि विशेष या पिंपळाच्या झाडाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या पिंपळाच्या झाडावरती राहतात असे मानले जाते आणि म्हणून या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळत असतात. या पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यांमध्ये नारायण, देवी लक्ष्मी तसेच फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे रूप आहे आणि म्हणूनच आपल्याला ही एक वस्तू या पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, असं बऱ्याच वेळा होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होणे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते आणि ते काम पूर्ण करण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादी कोणतीही इच्छा तुमची असेल आणि प्रयत्न कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर ही वस्तू तुम्ही अर्पण केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर ही वस्तू या पिंपळ वृक्षाला अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या घरातील दरिद्री आणि गरिबी ही दूर होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. यानंतर ना आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही तुपाचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला एका वाटीमध्ये मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. फुले, धूप, दीप, अगरबत्ती घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकतात. त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा. तसेच तुम्हाला ते जल जे आहे तर ते या वृक्षाला अर्पण करायचा. हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जे मुठभर तुम्ही काळे तीळ घेऊन गेले आहेत तर ते तीळ तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करून ते तीळ तुम्हाला त्या वृक्षाच्या खोडाजवळ अर्पण करायचे आहेत.
यानंतरनं या वृक्षाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि 7 प्रदक्षिणा करून तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर आता तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, त्याचबरोबर त्या व्यक्तीला दवाखाना करूनही कोणताही फरक पडत नसेल, तसेच घरात लहान मुलं असेल, सतत चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच पतीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, पतीचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल, तर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजेच 7 प्रकारचं धान्य जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मठ, मूग किंवा डाळी ज्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. असे तुम्हाला 7 प्रकारचं सप्तधान्य घ्यायचं आहे आणि ज्या व्यक्तीला अडचण आहे तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला नेऊन पिंपळ वृक्षाच्या खोडापाशी अर्पण करायचं आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज किंवा उद्या या अमावस्येच्या दिवशी करू शकता. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत किंवा तुम्ही आज हे उपाय केले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shrewswamisamarth.